माहूर येथील श्री काशी विश्वेश्वर सांबदेव मंदिराचा कलशारोहण सोहळा 7 मार्च 2024 रोजी भक्तिभावात संपन्न झाला. यावेळी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. कलशारोहण सोहळ्यानिमित्त महिलांनी डोक्यावर कलश घेऊन श्री काशी विश्वेश्वर सांबदेव मंदिरापासून वाजत गाजत शोभायात्रा काढली. शोभायात्रा मार्गावर महिलांनी सडामार्जन करून सुरेख रांगोळ्या काढल्या होत्या. होम हवन विधीने व मंत्रोच्चारात मंदिरावर कलश स्थापित करण्यात आला. होम हवन विधीला श्याम कान्हव हे सपत्नीक बसले होते. संपूर्ण विधीचे पौरोहित्य प्रधान आचार्य रवींद्र कान्हव, वेशास मनोज बनसोडे, अमोल रिठ्ठे, अनुदीप कोरटकर यांनी केले. त्यांना अमृत जोशी, चिन्मय पाठक, ओम पाठक, चिन्मय शुक्ला, विनायक जोशी या वेदपाठ शाळेच्या विद्यार्थ्यांचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्री रेणुकादेवी संस्थानचे विश्वस्त चंद्रकांत भोपी, संजय कान्हव यांच्यासह मंगेश कान्हव, गणेश रिठे, सुरेश उत्तरवार, कांतराव काडीकर, प्रसाद कान्हव, संतोष उत्तरवार, वल्लभ महाजन, प्रतीक दुधे, विद्याधर देशपांडे, प्रमोद उन्हाळे, संतोष राऊत, प्रमोद चिरडे, वैभव चिरडे, बंडू दुधे, राम तायडे, युवराज दीक्षित यांनी परिश्रम घेतले. संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.